तर आलोय बघा दवाखान्यात, डॉक्टर काही नाही देत. जेवाय सुटले, त्यांची जेवाय सुट्टी झाली आहे. आत्ता झालोय बघा. आता आलोय तर दवाखान्याला 3 वाजल्याशिवाय उघडत नाही हा. बंद झाला आहे दवाखाना. म्हणजे झोपतोपर्यंत बेडवर डॉक्टर येऊस तर. काय करायचं, घरी पण पोरं आणि हे अनुला औषध पाजून तिथंच ठेवलंय अनुला. तुम्हाला सांगतो, दीदीला म्हणलं अनुला खेळावं म्हणलं, हिला इथं घेऊन आलो. अनुचा ताप निवला, औषध पाजल्यामुळं अनुचा ताप कमी झाला जरा. सध्या तर अँटीबायोटिक आणि ते तापाचं औषध पाजल्यामुळं झटक्यात ताप कमी आला. हिला काय तापाच्या गोळ्या हे सगळं दिलं तर पण काय कमीच येईना. मग आता आलो बघा दुसऱ्या डॉक्टरकडे घेऊन, बघू फरक पडतोय का नाही बघा आता अजून. डोसक्याला हे नुसतं हे झालंय बघा. आजारी पडलं माणूस का घरात असं हे होतं, काम करणारा माणूस जर आजारी पडलं तर लय मोठं हे होतं. ताप नुसतं असं अंग असं गरम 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 एकदम गरम लागते. आता डॉक्टर आल्याशिवाय तर कळत नाही. आता आणल्या त्या रात्री ती गोळ्या औषध आणलंय रात्रीचं, ती गोळ्या दिलेल्या ही सगळं दाखवायला रात्री सांगायला लागेल ना डॉक्टरला की रात्री दिलं तर औषध एवढे एवढे औषध दिलं म्हणून. सांगायला तर काय रक्त लगेच चेक करायला म्हणलं करावं लागणार शक्यतो, कारण लय म्हणजे लयच अशक्तपणा आला आहे. आणि इथं बहुतेक पित्त लय झालेलं आहे, त्यामुळे ते छातीत दुखतंय म्हणते इथं. ते पित्तामुळे तसं दुखत असणार आहे. त्याच्या पाठीमागे नाही एकदा झालं होतं, पित्त आफाट झालं होतं. पोहे ही खाल्ले तिला चालत नाही. पोहे खाल्ले नाश्त्याला सकाळ सकाळचं पोहे खाल्लेलं आहे. एकदा खाल्लं होतं का दोनदा खाल्लं होतं का? हा, एकदा खाल्लं होतं काय? एकदा पोहे खाल्लं का तिला लगेच पित्त. पित्त पोहे तसं वाईटच आहे बघा. पोहे खाल्लं का पित्त लगेच होतं. जेवण सगळ्यात आपला आहार चांगला बघा. दोन टाईम का जेवण आपण जेवण सगळ्यात चांगलं. त्यात ऊन पण मांदाळ पडतंय हो, उन्हामुळं पण तसं होऊ शकतं अचानक. धावपळ आता आजारी आता आपण लग्न म्हणलं आता की पडणारच. धावपळ बी भरपूर झाली, ऊन मांदाळ, ती नवरदेवासंग ती काय देवदेव करताना ऐन उन्हात देवदेव लय बेकार. तसल्या उन्हात मित्र नाचलो होतो, लय जण नाचत होती, त्याचे मित्र, त्याचा मावस भाव, ही सगळी सगळीजण नाचत होती. मला तर असं चक्कर भुंड येऊन पडला होता. पण माझ्या पोटात अन्न गेलं का मला बरं वाटलं बघा जरा. तसं हिला जेवू पण वाटलं नाही, ही जेवत पिन नाही बघा. खाल्लं तर किती क्वारभर अर्धीभर, आधीच तब्येत नाजूक. माणसानं कसं आहे, खाऊन पिऊन तापरून निवांत राहिलं म्हणजे काय नाही. ते खातच नाही तर किती जरी खा खा महा म्हणलं तर खाऊच वाटत नाही म्हणते ती. कसं करायचं? डोसक्याला एक ताप आहे माझ्याकडून.
तरी डॉक्टर अजून काय म्हणतात काय नाही, अजून काय काय चेक करावं लागतं काय नाही. आता दिवसच जाणार आहे आमचा इथं. आणूला आणलं तर आणू अजून इथं लय धरबड धरबड सऱ्यानं उपसून खाल्ली असते. आणूला जर इथं आणलं ना, आणून सऱ्यानं उपसून खाल्ली असती. आणू लय डेंजर आहे, तिला काय कळत नाही. धरकीवड धरकीवड. सकाळी हिच्या ताटात हात घातला, सगळं ताट घाण करून लगू सांडून टाकलं. खायला लागलेलं ते पण सांडून टाकलं. कडकडी आहे वारं आणि राजेट तर मांदाळे आहे. आता तापान होऊन ते औषध पाजलं का ताप निघला का खेळायला लागलं बघा. ताप निघला का खेळतंय आणि ताप जर आला तर मांदाळा किरकिर करतं, एवढं जे किरकिर करतं ना. लय. तसं हिची कंडिशन झाली आहे बघा आता. बघा काय होतं या. हा
कमरेपासून खाली अवसान.
कमरपासून खाली अवसान गेले. खायचं मग त्यासाठी. हो का, किती झाले सांगा. हात नुसतं एवढं एवढं होऊन बसली आहे. हा लोक का म्हणतील जगाला हसवणारी तू जर अशी बसली. हा अगं बळण नाही करत, पर खायचं पियाचं काळजी घ्यायची जरा अगोदरच.
बळण करते. डोळ्यातनं पाणी येते आपोआप.
ती डॉक्टरला सांग आता डोळ्यातनं पाणी येतंय, चक्कर येते, अंधार येते डोळ्याला, हे सांग सगळं सविस्तर सांग. काय काय होतं ते, छातीत कुठं दुखतंय ते, काय सगळं सविस्तर सांग. आपण सांगितलं तर सगळं होणार आहे. येते ना आता डॉक्टर. डॉक्टरची फी बिल लय आहे बाबा. इथं फी लिहिलेली दिसते बघा. इंजेक्शन फी इथं 150 उलटी दिसत असेल तुम्हाला. तपासणी फी 100, BP तपासणी 50, ड्रेसिंग 50, सलाईन 500. आईला मांदाळ फी आहे राव, अफाट फी आहे. दवाखाना करायला म्हणलं अंगावर काटं येते माणसाच्या. आणि दवाखाना जर महिन्या 2 महिन्याला लागतेच बघ. कुठं बाहेर गेलं का दवाखाना चालूच झाला बघा. काय करायचं आता? नाही रे बाबा, आता कुठं सुद्धा जात येत नाही तुला. आता हे भावाचं लगीन होतं त्यामुळे मी नकोच म्हणतो एवढं लवकर. तर भाव ही म्हणा लागली जाऊ तिच्या भावाचं लगीन आहे, लगीन पुन्हा पुन्हा होत नाही, काय करायचं, एकुलता एकटा आहे, भाव आहे कधी तर दुसरा भाऊ बी नाही, बहीण नाही, जाऊ दे म्हणलं. म्हणून ती लावली आठवडाभर आधी. मी पण माझं कसं आहे, माझं जेवण आहे, भूक लागली का मी काय ना काय खातो बाबा. पोट उपाशी मारून काय करायचं, खाल्लं तरी हे आहे. मी आठवडाभर एवढे दिवस त्यांच्या पाहुणे येत राहिलो, पण अजिबात त्यांच्या एकदाच गेल्यापासून एकदाच त्यांच्यात जेवलो असेल. एकदा मावस सासरे यात आणि एकदा तिथं अजिबात जेवलो नाही. लग्नात दिवशी सुद्धा मी त्याच्यात जेवलो नाही. येताना आपलं नॉर्मल एक एक क्वारमधली क्वार चपाती खाल्ली आणि एवढा एवढा भात. अजिबात पण मी तर काही खाल्लं नाही. मला भूक लागली का मी कुठे पण गावात जातो. आपलं पदरचं 5-50 रुपये गेलेलं परवडलं. गेला चल म्हणलं खायला का नाही, जावा तुम्ही तुम्ही जाऊ खाऊन, मी हाय खाते तिथं, जावा तुम्ही तुम्ही, मी हाय इथं खाते. अहो, कशाचं खाते? तर मी पोरांना एक खायला, दोस्तांना तुम्हाला सांगतो, नुसत्या पोरांना मी 800-900 रुपये मी खायला घालवलं. नुसतं 800-900 रुपये मी पोरांना खायला घालवलं. काय घावल ती त्यांना मागेल ती दिलं त्यांना खायला. पोरं आहे ती सगळं आहे हो, पोरं चांगली, घरदार चांगलं तर सगळं आपण आहे. का करणार आहे? आजार एकदा पडून पडल्यानं सिरियस झाल्यानं काय हाय तोपर्यंत काळजी घेण्यात ह्यातच हे हो. मला बघा, माझं मला आजारी पडलं तर मला मी अंगावर काढतो एखाद्या वेळेस, पण दुसऱ्याला कोण आजारी पडलं का लगेच नेतो, सगळ्याला नेतो. तुम्ही म्हणता पूजा ताईला नेत नसेल, पूजा ताईला सुद्धा नेतो, ताईला तर सारखं लगेच नेतो. पण ते माझ्यावर सगळी ती म्हणतीच ना, उलट खाऊन उलटती ती, तसं झालंय बघा. किती जरी नेलं काय झालं त्यांना मायादाई, माझी मायादाईच येत नाही त्यासनी. मलाच बाराला बार घालत बसते ती. त्यांना किती बिन दवाखान्यात न्या, ताय ताय करा, अक्का म्हणा, काय म्हणायची म्हणा. आता खोकला हे गार पाण्याने ते आंघोळ केली, एकदा केली किती, हा नाही केली, काय करायचं, लय कुठं नाही. किती जरी सगळ्यांची काळजी घेतली, मी एक दुसरापणा करत नाही. तर काय काय जण लोक म्हणते ते तुम्ही एक दुसरापणा करता. खरंच देवा शपथ तुम्हाला सांगतो, मी एक दुसरापणा करत नाही. कोण आजारी पडलं हे नेतो, सगळेच नेतो, कोणाला असं नाही माझ्या शेवट कोण नेत नाही ते घरातले, प्रत्येकाला नेतो, सगळ्यांची पोरं ही सगळ्यांना नेतो. या असं समजू नका की मी फक्त बायको आजारी पडल्यानं लगेच नेतोय, ते आजारी पडल्यानं सुद्धा नेतोय. पण एखाद्याला जाणीव ठेवायची नसली, मुद्दामच काय तर करायचं म्हटलं काय. आता मध्ये बोट तुम्हाला सांगतो, बोट बोलकाला आणून दिलं, दोन दोन जोड आणलं, दोन्ही दोन्ही दिलं, फेकून दिलं. असंच आहे हो. काळजी मस्त मी सगळी करतो या. जाऊ दे, ती विषय काढाय नाही, माझा टकोर दुखते ती विषय काढला ना तीन तीनदा. एवढी बरी झाली म्हणजे माझ्या डोक्यात ताप मिटला बाबा. लय डोक्याला हे सगळं लोड पडतोय एकट्यावर पुन्हा लेकराचा आणि ह्याचा. तर दोस्तांनो येतील डॉक्टर, आता बघतो काय काय होतंय, संध्याकाळी सांगतो तुम्हाला. बाय.